महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका अजून जाहीर झाल्या नसल्या तरी राजकीय धुराळा उडायला सुरुवात झाली. सर्वच पक्षांनी जोरदारपणे कामाला सुरुवात केली असून चौफेर लक्ष केंद्रित केले. अशातच केंद्रीय निवडणूक आयोगाचा नुकताच झालेला महाराष्ट्र दौरा हा विशेष अंगानं केंद्रबिंदू ठरलाय. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात कदाचित निवडणुकांची घोषणा होऊ शकते, आचारसंहिता लागू शकते. असं असलं तरी लातूर जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस भाजपची डोकेदुखी वाढताना दिसतीये. औसा विधानसभा मतदारसंघ भाजपासाठी अडचणीचा ठरताना दिसतोय, कारण भाजपचे विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांच्यासाठी ही निवडणूक कमालीची जड जाणार अशी चर्चा सर्वत्र धुमाकूळ घालत असल्याचं चित्र निर्माण झालंय. चला तर मग जाणून घेऊया काय आहे यामागील कारण या एक्सक्लुझिव्ह व्हिडिओमधून. पण आपण आपलं आणि आपल्या मनाचं ठाव घेणारं इब्लीस चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि लाईक, कमेंट्स आणि शेअरच्या माध्यमातून आशीर्वादाची लयलूट करायला विसरू नका. लातूर जिल्हा म्हटला की सर्वात आधी चर्चा होते ते औसा या मतदारसंघाची. त्याचं कारणही तसं रंजकच आहे. एकेकाळी शिवसेना आणि काँग्रेसच्या ताब्यात असणारा हा मतदारसंघ दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं आपल्याकडं खेचून आणला. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले स्वीय सहाय्यक Abhimanyu Pawar यांना संधी देत निवडूनही आणलं. या मतदारसंघातून जिल्ह्याचे माजी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांचे धाकटे भाऊ अरविंद पाटील निलंगेकर यांनी आपला दावा केला होता. परंतु फडणवीसांनी अभिमन्यू पवारांना तिकीट दिल्याने स्वपक्षात वाद ओढवून घेतल्याचं पाहायला मिळालं. असं असलं तरीही आगामी निवडणुकीसाठी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्रयत्न केले जात आहेत. काँग्रेसकडून श्रीशैल्य उटगे यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शविली असून दमदार तयारीही सुरू केली आहे. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार दिनकर माने, संतोष सोमवंशी हे दोघे इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपकडून विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांनाच उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. त्यातच गत पाच वर्षात मतदारसंघावर केलेलं दुर्लक्ष आणि पाहिजे तशी कामं न झाल्याच्या तक्रारी यामुळे Abhimanyu Pawar यांच्या विरोधात कमालीची नाराजी असल्याचं ऐकायला मिळतंय. सोबतच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विधानसभेत झालेल्या चर्चेत त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर एस I T मार्फत चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केल्यामुळे संपूर्ण मराठा समाज त्यांच्या विरोधात गेल्याचं अधोरेखित झाल्याने ते पुरते चक्रव्यूहात अडकल्याचं पाहायला मिळतंय. याचा सर्वस्वी फायदा काँग्रेस पक्षाने घेतला असून माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांचे मानसपुत्र असणाऱ्या श्रीशैल्य उटगे यांना तयारी लागण्याचे आदेश दिले. दोन हजार एकोणीसला याच मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर लढणारे बसवराज पाटील मुरुमकर यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. लिंगायत मराठा असं समीकरण जुळवत काँग्रेसने श्रीशैल्य उटगे यांच्या रूपात नवीन चेहऱ्याला संधी देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं ठाम सांगितलं. त्यातच दिल्लीतून तिकीट मिळवून आणण्याची जबाबदारी मी घेतो असं जाहीर कार्यक्रमात बोलून अमित देशमुखांनी तसा शड्डूच ठोकलाय.
सोबतच मुंबईतून तिकीट खेचून आणण्याची जबाबदारी काकांनी अर्थात दिलीपराव देशमुख यांनी घ्यावी असा सल्लाही अमित देशमुखांनी दिलाय. राज्यात अद्यापही महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला नसला तरी औसा मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार असं चित्र निर्माण करण्यात अजून तरी अमित देशमुख यांना यश आल्याचं दिसतंय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात नेमकी जागा ठाकरे गटाला सुटणार की काँग्रेसला सुटणार, श्रीशैल्य उटगे यांच्या रूपाने लोकसभेच्या धर्तीवर सांगली पॅटर्न राबवणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. असे अनेक मुद्दे आहेत ज्यांना आपण इब्लीस या चॅनलच्या माध्यमातून वाट मोकळी करून देत राहू. आपला आशीर्वाद हा लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईबच्या माध्यमातून मिळावा हीच अपेक्षा ठेवून आपली रजा घेते. धन्यवाद.